सत्यमेव जयते या ब्रीद वाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र धडके दोन भावांचा मृत्यू फरार चालक मालकांच्या अटकेसाठी रास्ता रोको करत मृतदेह हो पोलीस ठाण्यात मुरबाड कुडवली पुलावर शुक्रवारी एकोणीस तारखेला एम एट झिरो फाय डी के सत्त्याण्णव त्रेसष्ट या पिकअपने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने सुनील मालवे हा काही तासांतच ठार झाला तर गंभीर जखमी असलेला विलास मालवे हा मुंबईतील सायन रुग्णालयात उपचार घेत असताना त्याचाही मृत्यू झाला मात्र दोन्ही भावांचा बळी घेणाऱ्या गाडी चालक व मालकांना पोलीस ताब्यात घेत नसल्याने संतप्त नातेवाईकांनी विलास मालवे यांचा मृतदेह पोलीस ठाण्यात हजर करत चालक मालक यांचे अटकेसाठी सुमारे तीन तास रास्ता रोको करत पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक एकोणीस एप्रिल रोजी कुडवली येथून रात्री साडे नऊच्या सुमारास विलास मालवे व सुनील मालवे हे दोघे भाऊ आपल्या दुचाकीवरून मुरबाडकडे येत असताना मुरबाड कडून शहापूरच्या दिशेने जाणाऱ्या पिकअप दुचाकी स्वरांना धडक देत पलायन केले त्या धडके सुनील मालवे व विलास मालवे हे गंभीर जखमी झाले होते त्यांना उपचारासाठी कल्याणला नेत असताना सुनीलच्या भयानक अपघात घडलेला असताना पोलीस चालक मालक यांना ताब्यात घेण्यात टाळाटाळ करत असल्याने संतप्त नातेवाईकांनी विलास मालवे यांचा मृतदेह पोलीस ठाण्यात हजर करत कल्याणनगर मार्गावर सुमारे तीन तास रास्ता रोको आंदोलन केले यामध्ये संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती संतप्त नातेवाईकांचा उद्रेक पाहता शेकडो पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता अखेर चालक व मालक यांना अटक केल्यानंतर मृतदेह हो हलविण्यात आला आजचा महाराष्ट्र न्यूज साठी राजेश भांगे मुरबाड